लाव ना थोलं थोलं.
नाही.
ऋषभ सारखं त्याला बी हे काय ना कटाळा.
ते नाही लागत, ऋषभ लावतो.
तिकडं परत ठेवलाय. बघा इकडे, इकडं बघ, इकडं बघ रे राजवीर.
हसा हसा हसा.
पुढे इकडे थोडं शिकतो मी.
इकडे सारखा ना रवी भैया. राजवीर.
काय जावाई.
आमचं नाही केलं बाई कुणी असं welcome.
सोबत सोबत वाजलं ना.
मी काय म्हणलं?
गुलगुले केले काय?
भजे येतोय काय गुलगुले सारखेच.
खालचे खालचे द्यायचे ना, वर्ष कशाला दिले? खालचे द्यायचे ते.
आता मला काय माहिती खाली मोठे आहेत, छोटे आहेत म्हणून.
जाऊ द्या.
गुलगुले केले काय?
सेम टेस्ट आहे.
फक्त आतून येल्लो येतं ते.
चिकन देऊ का?
चिकन शिजत आहे आतमध्ये. ओके, सुरू करा, सुरू.
जेवण वगैरे झाल्यानंतर ना वरती शेततळ्याकडे गेलो फेरफटका मारायला.
रोबोटिक गवत होतं कापायला.
इथं मम्माला धरून उभं राहायचं, आतमध्ये नाही जायचं. अरे लागल.
हंडी पंप एवढं.
रुपाली, चल पकड. माझ्याकडचं.
हे संपली, इकडे माग लागायचं.
ते भैया ह्याला घे रे भैया, राजला घे रे भैया. चल तिथं जायचं.
कशी लागते रे आंबट आहे का गोडे?
ओय बाबा.
पुढं नाही राज.
अजून एक आता नाही मगर येईल त्यातून बाहेर.
ए राज नको, राज नको, त्याच्यात क्रुकड आहे.
तुला नाही पाहतो बी बी त्यात मगरची.
एकच तोडलं पाहिजे, इकडे की नाही.
काय म्हणले मावशी?
त्यासाठी अजून बी आता झाले प्रयत्न सुरू.
तुझी लय वाट बघते सगळी. त्या गुड्डीचं आईन्स्टाईनचं जमायचं. त्यातलेच ते 20 लाखातले काही हप्ते.
अरे पान नको तोडू, खाली मोसंबी तोड. दोन हाताने ओढ जोरात.
हा, घे. अति रस आहे, अति. आयो ती आबी इकडे बघ, ते बोट बरी तुटली का? बोटन तोडावं लागते. असं धरायचं, धर. धर ना. असं इकडून ये.
अरे त्याची
धरायचं. ते बोट आहे का?
पाण्याचं कोण बघतंय?
वर
बघतोय.
दाब.
ठीक आहे, गोड आहे.
दाब दाब. हा.
ऋषभ भात ते खालच्या का पाट.
पोर झाडाचे पडले.
मलाच नाही आठवत.
आपण डोळ्या जेवणाला जातो.
गेला का?
आणि ही व्हिडिओ क्लिप आहे राजच्या बर्थडेचं गिफ्ट घेऊन राणी आणि आदिराज आले होते तेव्हाची. त्याच्यामध्ये एक छान फोटो फ्रेम आणली होती त्यांनी, बर्थडेच्या लेट दिली होती आणि छोटासाच व्हिडिओ होता, मग तुम्ही ह्या व्हिडिओला पुढे ॲड केला. तू म्हण राज thank you. हा, आणि करा ओपन आता.
इथून फाड, इथून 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 फाड. हा, फाड.
राज राज त्याच्यावर नको.
थांब थांब, तशी नको ही, थांब थांब, नको, उलटी कर हा. उलटी कर. हा, इथून फाड एकदम. हा, इथून वड्या वडा वडा जोरात जोरात. हा, नीट हा.
दे काढून ते थोडीशी.
राड्या.
राज राज हात नको देऊ, हाताने दाबू नको.
इथून वर राज, इथून वर. मागे ये, मागे इथून वर घे, हा. वर जोरात. आजी राज इकडून वर तू. मागे राज, वरून. हा.
हा, कर सरळ आता.
थांब थांब राज, मागे कर सरळ. थांब थांब, सरक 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 राज, राज सरक तू आता.
इथं समोर.
राज राज इथं उभा राहा. राज उठ, राज उठ, राज उठ, राज.